शिवसैनिकांनी केल्या. हो, आम्ही सुद्धा म्हणतो ना, शिवसैनिकांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. समजावून सांगून सुद्धा अशा पद्धतीने जर का प्रतिक्रिया दिली जात असतील, आमच्या नेत्याबद्दल वाटेल तसे बदनामीकारक वक्तव्य केलं जात असेल तर शेवटी संयमाचा अंत हा होतो. आजची पत्रकार परिषद बोलवण्याचं मुख्य कारण, शनिवारी जी घटना महाडमध्ये घडली, मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी उलटी सुलटी वक्तव्य केल्यानंतर शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया उमटल्या, परंतु केवळ त्यामुळेच शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया उमटल्या असं नाही, त्याच्या मागची पार्श्वभूमीसुद्धा तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे, सत्य परिस्थिती तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे. काय झालंय, शनिवारपासून वेगवेगळ्या ही घटना घडल्यानंतर वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांनी त्या बातम्या दिल्या, शिवसैनिकांनी मारहाण केली. काल तटकरे साहेब महाडमध्ये आले, त्यांनी सोयीस्करपणे आपल्या सोयीनुसार त्याला राजकीय वळण देऊन ते निघून गेले. ही घटना ते मनसेचे पदाधिकारी बोलल्यानंतर लगेचच झाले का, तर त्याचं उत्तर असं नाही आहे, नाही असं आहे. यापूर्वी 5-6 वेळा त्यांनी सातत्यानं, म्हणजे राज्यस्तरावरती ज्या चर्चा होत आहेत, राज्यस्तरावरती नेते मंडळी ज्या पद्धतीनं उत्तरं देत आहेत, पक्षाची भूमिका मांडतायत, ते राज्यस्तरीवर ते चाललेलं आहे. आता राज्यस्तरीच्या मनसेच्या नेत्यांनी बोलले, राजसाहेब बोलले, त्याच्यावरती प्रतिक्रिया माननीय नामदार साहेबांनी दिली, गोगावले साहेबांनी दिली. त्याच्यावरती प्रतिक्रिया माझ्यासारख्या सामान्य माणसांनी द्यावी राज्यस्तरावर, हे कितपत योग्य आहे? बरं, हे आताच घडलेलं नाही. 5-6 वेळा मित्र म्हणून आमच्या शिवसैनिकांनी त्याला समज देण्याचा प्रयत्न केला, बाबा रे, ही आपली उंची नाही, आपला वकूब नाही, आपली योग्यता नाही, त्यामुळे तू आमदार साहेबांवर, नामदार साहेबांवर बोलू नको, गोगावले साहेबांवर बोलू नको. आमचे कोकणचे सचिव युवा सेनेचे आहेत भरत युवा विकास सेठ गोगावले युवा नेते, त्यांच्यावर तू बोलू नको, तुला बोलण्याची काही गरज नाही. परंतु फुकटची प्रसिद्धी मिळते, आम्ही काय बोलत नाही, फुकटची प्रसिद्धी मिळते आणि त्या प्रसिद्धीच्या हव्यासापोटी सातत्यानं खालच्या पातळीची टीका आमच्या नेत्यावरती जर होत असेल, साहजिकच आहे, सगळेच काय विजय सावंत नाहीत, प्रतिक्रिया व्यक्त करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, त्यामुळे ती शनिवारी प्रतिक्रिया व्यक्त झाली. त्याच्यावरती काल तटकरे साहेब महाडमध्ये होते, त्यांनी बाबासाहेबांचा दाखला दिला, बाबासाहेब आंबेडकरांचा, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दाखला दिला, संविधानाचा दाखला दिला, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, मतस्वातंत्र्य या बाबतीत त्यांनी आम्हाला सांगितलं. या मतदारसंघात गुंडगिरी चाललेली आहे. म्हणजे साहेबांचं वाक्य होतं, मी कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, पण इथे गुंडगिरी चाललेली आहे, झालेला प्रकार निंदनीय आहे, त्याचा निषेध करावा तितका थोडा आहे. असं होता कामा नये. पोलीस प्रशासनाने खोलात जाऊन याचा तपास करावा. पोलीस प्रशासन त्यांचं काम करतंय, त्यांना कुठल्या प्रकारचा अडथळा आणला जात नाही. परंतु जर का तटकरे साहेबांना ज्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी फिडिंग केलंय, माहिती दिलेली आहे, ती अपुरी माहिती आहे. जो प्रकार घडला त्याची पार्श्वभूमी सुद्धा तटकरे साहेबांनी जाणून घ्यायला पाहिजे होती. आज ज्या ज्या माणसाबद्दल हा प्रकार घडला त्याची पार्श्वभूमी पण तुम्ही समजून घ्या. त्याच्यावरती सुद्धा महाड शहरामध्ये, महाड शहर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, कोर्टात त्याच्यावरती केसेस दाखल आहेत, तो जामिनावर बाहेर आहे. अशा व्यक्तीच्या बाबतीत तटकरे साहेब जर का लोकशाहीवरती घाला आणि अशा पद्धतीनं जर का सांगत असतील तर माझी तटकरे साहेबांना विनंती आहे किंवा आठवण करून द्यावीशी तटकरे साहेबांना वाटते. साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर 4-5 महिन्यापूर्वी, काही महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघाले होते. त्यावेळेला त्यांच्या समवेत तत्कालीन युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण होते, युवा सेनेत युवा राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी त्यांच्याबरोबर होते आणि त्यावेळेला शेतकरी संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी तटकरे साहेबांसमोर शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्यानंतर सूरज चव्हाण यांनी तटकरे साहेबांच्या भाषेत सांगायचं तर लोकशाहीची बूज राखून, व्यक्ती स्वातंत्र्याचा आदर करून, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर करून त्यांनी आपलं मतप्रदर्शन केलं. आणि मतप्रदर्शन कसं केलं तर त्यांना जबर मारहाण त्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना केली. ते 10 दिवस आतमध्ये होते, 10 दिवस हॉस्पिटलला होते, हॉस्पिटल झाले होते. संपूर्ण महाराष्ट्राने हे चित्र पाहिलं, तुम्ही पत्रकार बांधवांनी सुद्धा ते चित्र पाहिलं. परंतु तटकरे साहेब हे सोयीस्करपणे विसरले की आपल्या प्रदेश कार्यकर्त्यांनी, प्रदेश अध्यक्षांनी, युवकच्या प्रदेश अध्यक्षांनी तटकरे साहेबांसमोर मारहाण केली आणि तटकरे साहेबांनी ही लोकशाहीची बूज त्यांनी राखल्यामुळं त्यांना बक्षिसी दिली. तटकरे साहेबांनी त्यांना फादर बॉडीचं प्रदेश सरचिटणीस पद दिलं. आता याबद्दल आम्ही काय बोलणार? सोयीस्करपणे मोठी माणसं आहेत, सोयीस्करपणे ज्या अडचणीच्या बाबी आहेत त्या विसरून जातात किंवा बाजूला ठेवतात, त्याला बगल देतात. काल हा विषय तटकरे साहेबांनी घेतला नाही, परंतु तो घेतला तर मला कुठलंही राजकारण करायचं, साहेबांचं वाक्य आहे, मला इथं कुठल्याही पक्षाचं नाव घ्यायचं नाही, परंतु त्यांना ते माहिती हा प्रकार शिवसैनिकांनी केला. हो, आम्ही सुद्धा म्हणतो ना, शिवसैनिकांनी त्यांची प्रतिक्रिया दिली की आम्ही त्याला नाकारत नाही, परंतु हे का झालं? 5 वेळा समजावून सांगून सुद्धा अशा पद्धतीने जर का प्रतिक्रिया दिली जात असतील, आमच्या नेत्याबद्दल वाटेल तसे बदनामीकारक वक्तव्य केलं जात असेल तर शेवटी संयमाचा अंत हा होतो. त्यातून ही प्रतिक्रिया उमटलेली आहे आणि ज्याचं बाजू तटकरे साहेब उचलून घेत आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांचं ऐकून उचलून धरतायत, त्या माणसाची सुद्धा जर का पोलीस प्रशासनाकडनं माहिती घेतली असती तर ही प्रतिक्रिया तटकरे साहेबांनी दिली नसती असं मला वाटतं.